सगळ्यांचं.
तुम्ही सांगा, येस म्हणून चालतो.
करा चालू, Live झालं, चालू केलंय गावात, करा चालू.
इंदापूर नगर परिषदेच्या 103 कामगारांचा या ठिकाणी प्रश्न होता आणि काल 28 फेब्रुवारी 2024 नगर विकास विभागाचा एक शासन निर्णय झाला आणि या इंदापूर नगर परिषदेच्या आस्थापनेवरती 1996 ते 2000 या काळामध्ये जे 42 कर्मचारी रोजंदारीवरती होते त्यांचा प्रश्न या ठिकाणी निकाली निघाला आणि त्यांना समावेशन करून त्यांना इथून पुढच्या काळामध्ये त्यांची सेवा ज्येष्ठता असेल, त्यांची पदोन्नती असेल किंवा पाचवा वेतन त्यांना जो मिळत होता तिथून पुढच्या काळामध्ये त्यांना सहावा वेतन, सातवा वेतन त्याच्यातला फरक असेल, हे सगळे भविष्य काळामध्ये हे फायदे इंदापूर नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांना मिळणार आहेत. त्यामुळं मी इंदापूर नगर परिषदेच्या सर्व 103 कर्मचाऱ्यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो की त्यांच्या जीवनामध्ये एक आनंद टाकणारा एक महत्त्वाचा क्षण की जो अनेक वर्ष ते त्या निर्णयाची वाट पाहत होते आणि अतिशय प्रखर लढा या कर्मचाऱ्यांच्या प्रश्नासाठी सर्व कर्मचारी संघटनांनी एकत्रितपणे दिलेला आहे, त्याचं पण मी मनापासून अभिनंदन करतो. खरं तर 103 हे जे कर्मचारी अनियमित झालेले आहेत त्याची थोडीशी पार्श्वभूमी आपल्याला सांगतो की हर्षवर्धन पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली 2007मध्ये पहिल्यांदा इंदापूर नगर परिषदेची सत्ता आली आणि 2007 पूर्वी 103 कर्मचारी हे अनियमित झालेले होते. 103 कर्मचारी मला वाटतं साधारण 2002-07च्या काळामध्ये ते अनियमित झाले. त्यावेळेस कंठेबाई या ठिकाणी मुख्याधिकारी होत्या आणि तेव्हापासून कर्मचाऱ्यांच्या पगाराचा प्रश्न असेल, त्यांच्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न असेल, अशा अनेक संकटांना हे इंदापूर नगर परिषदेचे कर्मचारी या ठिकाणी सामोरे गेलेले आपण वेळोवेळी पाहिलेले. मधल्या काळामध्ये 2007च्या काळामध्ये 6-6, 7-7 महिने या कर्मचाऱ्यांचे पगार होत नव्हते, परंतु त्या काळामध्ये हर्षवर्धन पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली सत्ता आल्यानंतर या कर्मचाऱ्यांना नियमितपणे पगार या ठिकाणी सुरू झाले आणि कुठंतरी तिथून पुढे नगरपालिकेच्या विकासाचा पाया हा रचनात्मक पद्धतीने या ठिकाणी वाढत गेला. आज 2024च्या ज्यावेळेस आजच्या तारखेला आपण या ठिकाणी या विषयावरती चर्चा करतोय, तर मागच्या 5 वर्षामध्ये जे बॉडी होती ती हर्षवर्धन पाटलांच्याच नेतृत्वाखाली या ठिकाणी आलेली होती. सलग 2007 पासून 2023 पर्यंत या ठिकाणी हर्षवर्धन पाटलांच्या नेतृत्वाखाली इंदापूर नगर परिषदेमध्ये सत्ता होती आणि 2017मध्ये नगराध्यक्षा अंकिता शहा या हर्षवर्धन पाटलांच्याच नेतृत्वाखाली या शहरामध्ये नगराध्यक्ष म्हणून निवडून आले. आमचे उपनगराध्यक्ष धनंजय पाटील असतील, मी किंवा आमचे सर्व सहकारी नगरसेवक या 5 वर्षाच्या काळामध्ये या प्रश्नासंदर्भामध्ये वेळोवेळी आम्ही या ठिकाणी शासनाकडे पाठपुरावा केलेला आहे. आपल्याला माहिती आहे की प्रशासकीय लेवलला म्हणजे विभागीय आयुक्ताच्या लेवलला काही प्रश्न या कर्मचाऱ्यांचे सुटलेले होते, 37 कर्मचाऱ्यांचे. उर्वरित 66 कर्मचाऱ्यांचे जे प्रश्न या ठिकाणी राहिलेले होते, हे 66 कर्मचाऱ्यांपैकी 42 कर्मचारी या ठिकाणी हयात आहेत. त्यातले 12 कर्मचारी हे सेवानिवृत्त झालेले आहेत, 10 कर्मचारी हे मयत आहेत आणि 2 कर्मचारी तर कायम या ठिकाणी कामावरतीच आलेले नाहीत. त्याच्यामुळे 42 कर्मचाऱ्यांचा हा प्रश्न या ठिकाणी निकाली निघालेला आहे. ज्यावेळेस 2007 पूर्वी या कर्मचाऱ्यांना अनियमित ठरवलेलं होतं, त्या काळामध्ये 14 कर्मचाऱ्यांना सेवेतून काढून टाकण्याचा निर्णय शासनाने या ठिकाणी घेतलेला होता आणि 52 लोकांना काळामध्ये रोजंदारीवरती घेण्याचा शासनाचं धोरण होतं. परंतु त्या काळामध्ये हर्षवर्धन पाटील साहेबांनी आपली पूर्ण ताकद पणाला लावून त्या निर्णयाला त्यावेळेस स्थगिती मिळाली होती आणि त्या स्थगितीमुळेच पुढं हळूहळू या सगळ्या प्रक्रिया कर्मचाऱ्यांच्या प्रश्नासंदर्भामध्ये या ठिकाणी घडलेल्या आपल्या सर्वांना दिसत आहेत. मध्यंतरीच्या विभागीय आयुक्त लेवलला ज्यावेळेस काही कर्मचाऱ्यांचे प्रश्न सुटले त्यावेळेस हर्षवर्धन पाटील साहेबांनी त्यांच्या ऑफिसला बोलवून सर्व या कर्मचाऱ्यांना नियुक्तीपत्र त्या कर्मचाऱ्यांनी पेढे देऊन हर्षवर्धन पाटील साहेबांचा नारी सत्कार या ठिकाणी सर्वांदेखत केलेला आपल्या सर्व पत्रकारांना या ठिकाणी माहिती आहे. त्याच्यामुळं या प्रश्नासंदर्भात वेळोवेळी हर्षवर्धन पाटील साहेबांनी सुद्धा या प्रश्नामध्ये आपली भूमिका बजावली आहे. 2000 ही बॉडी ज्यावेळेस मागची आमची सत्ता आली त्यावेळेस मला आठवते की वर्षा बंगल्यावरती देवेंद्र फडणवीस साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते, मी हर्षवर्धन पाटील साहेब, भरतशेठ शहा असतील, उपनगराध्यक्ष धनंजय पाटील असतील आणि त्यावेळेचे मुख्याधिकारी नानासाहेब कामटे असतील, आम्ही सर्वजण या प्रश्नांमध्ये या ठिकाणी CM साहेबांना भेटलो होतो. त्यांनी DME ऑफिसला या बाबतीमध्ये पुढच्या कारवाई करण्यासंदर्भात सूचना दिल्या होत्या आणि हर्षवर्धन पाटलांच्या काळामध्ये स्थगिती दिल्यामुळं किंवा 2014च्या त्या काळामध्ये खरं तर या ज्या नियुक्त्या अनियमित झालेल्या आहेत त्याला एकमेव कारण एवढंच आहे की या कर्मचाऱ्यांना ज्यावेळेस नगरपालिकेमध्ये सेवेमध्ये घेतलं गेलं एका ठरावाद्वारे, त्यावेळेस जी एक सक्षम प्राधिकाऱ्याकडनं जी सगळी कार्यपद्धती अंमलात करून ह्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती करायची गरजेची होती. ती न झाल्यामुळे हे प्रश्न निर्माण झाले. शेवटी हे कर्मचारी आपल्या गावातले, हा काय श्रेयवादाचा विषय नाही. या कर्मचाऱ्यांचा प्रश्न सोडवण्यामध्ये कळत न कळत प्रत्येकाचा या ठिकाणी सहभाग आहे. त्या सर्वांनाही मी मनापासून धन्यवाद देतो. परंतु याच्यामध्ये महत्वाचा प्रश्न बिंदू नामावलीचा आणि आकृतीबंधाचा होता. ज्यावेळेस नगरपालिका आस्थापनावरती या ठिकाणी आकृतीबंध तयार झाला आणि 185 कर्मचाऱ्यांचा, स्थायी आणि अस्थायी कर्मचाऱ्यांचा आकृतीबंध ज्यावेळेस शासनाकडून आपल्याला नगरपालिकेला मिळाला आणि आपण शासनाला वेळोवेळी हीच मागणी करत होतो की हे कर्मचारी नगरपालिकेमध्ये इतर नियमित कर्मचाऱ्यांप्रमाणे सेवा देत आहेत. पूर्वी यांचं जे नियमित वेतन होतं हे शासनाकडूनच होत होतं, परंतु 2005-7च्या काळामध्येच ते नियमित वेतन यांचं यायचं बंद झालं आणि नगर परिषदेवरती प्रत्येक महिन्याला एक 25 ते 30 लाखाचा बोजा या कर्मचाऱ्यांच्या देण्यापोटी या ठिकाणी जात होता. आणि जवळपास वर्षाचा जर आपण हिशोब काढला तर 2 ते 2.5 कोटी रुपये की जे जनतेच्या करातून नगरपालिकेला मिळतात, जे विकास कामाला लागले पाहिजेत, ते सर्व पैसे आपण जवळजवळ या कर्मचाऱ्यांवरतीच त्यांच्या वेतनालाच आपल्याला जात होतं. त्याच्यामुळे काही प्रमाणामध्ये नगरपालिकेला आपल्याला पाहिजे अशा विकासाच्या गोष्टी करायला अडचण येत होती. परंतु मधल्या काळामध्ये 2007 पासून ज्यावेळेस नगरपालिकेचा रचनात्मक विकास होत गेला, हळूहळू हे सगळे नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न या ठिकाणी सुटत गेले. मला तुम्हाला सर्वांना आठवतंय की नगर परिषदेमध्ये काही कर्मचारी 15-15 वर्ष सेवानिवृत्त झाले होते. त्यांचं सेवानिवृत्तीनंतरचं वेतन सुद्धा त्या कर्मचाऱ्यांना या ठिकाणी मिळालं नव्हतं. परंतु या मागच्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये नगर परिषदेने एका दिवसामध्ये एक रकमी 79 ते 80 लाख रुपये आपण त्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दिलेलं आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. आणि त्याच्या बाबतीतल्या बातम्या सुद्धा आपण आपल्या वृत्तपत्रामध्ये नेहमी प्रसिद्ध केलेल्या आहेत. नगर परिषदेला आपण सर्व पत्रकार बांधवांनी वेळोवेळी हा कर्मचाऱ्यांचा प्रश्न सोडवण्यासंदर्भामध्ये ज्यावेळेस आम्ही शासनाकडे पाठपुरावा करत होतो त्यावेळी या प्रश्नाला सुद्धा देखील आपण प्रसिद्धी दिलेली आहे आणि आपल्या वृत्तपत्रातील प्रसिद्धीमुळे सुद्धा शासनाला कुठेतरी या प्रश्नाकडे गांभीर्याने पाहण्याची दखल घेण्याची सुद्धा मला वाटतं शासन त्या निर्णयापर्यंत सुद्धा पोहोचलेलं या ठिकाणी आपल्याला आढळतं. त्या 5 वर्षाच्या काळामध्ये कर्मचाऱ्यांचे प्रश्न सुटले. मागच्या 5 वर्षाच्या काळामध्ये आपण MSCBचे जवळजवळ 5 कोटीची थकबाकी दिली आणि हा निर्णय सुद्धा शासनाने घेताना त्याच्यामध्ये आपण जर 19/12 म्हणजे 2021चा एक GR आहे नगरपालिकेमध्ये ठराव केला होता की आता शासनाने जर ह्या कर्मचाऱ्यांना नियमित केलं तर ह्यांचा 5वा वेतन, 6वा वेतन, 7वा वेतन त्याच्या आयोगात नगरपालिकेत ज्यावेळेस आम्ही शासन चर्चा करायचो त्यावेळेस शासन या बाबतीमध्ये धोरण का घेत नव्हतं, तर शेवटी हे लोक जर नियमित केले त्यांची देयक कोण देणार, म्हणजे यांना जर सेवा आपण पदोन्नती दिली तर ह्यांना जे आपल्याला रक्कम द्यावे तर नगरपालिका आपण नेहमी सांगत आलो की नगरपालिका अडचणीत आहे, आम्हाला कर्मचाऱ्यांच्या पगारी सुद्धा करायला अडचण आहे, तर तुम्ही ह्यांना नियमित करणार कसं आणि ह्यांची सगळ्या रक्कम देणार कसा? तर 5 वर्षाच्या या 15 वर्षाच्या काळामध्ये आपण खरं तर जो नगरपालिकेला विकास केला आणि त्या विकासाच्या माध्यमातून आपण नगरपालिका एका रुळावरती या ठिकाणी आणलेली आहे विकासाच्या. आणि आपण एक ठराव केला 2021 मध्ये सर्वानुमते, त्याच्यामध्ये विरोधी पक्षाने देखील कुठला कर्मचाऱ्यांच्या प्रश्नामध्ये राजकारण आणलं नाही, त्यांनी देखील या ठिकाणी नेहमी मोठेपणा या प्रश्नाच्या संदर्भामध्ये दाखवला आणि त्यांनी वेळोवेळी जे काही ठराव आपल्याला करावे लागतील त्याला कुठलाही विरोध त्यांनी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात केलेला नाही. दोघांनी मिळून सभागृहाने कर्मचाऱ्यांच्या प्रश्नाच्या संदर्भात आम्ही एक ठराव केला होता की त्यांच्या सेवा ज्येष्ठता आणि ह्या पदोन्नतीची जी रक्कम आहेत फरकाची, साधारण ती रक्कम 5 कोटीपेक्षा जास्त असणार आहे. म्हणजे आता हे कर्मचारी जे नियमित झालेत इथून पुढं 96 पासून त्यांना सेवा ज्येष्ठता आणि सेवानिवृत्तीनंतर वेतनचं हे 96 पासूनचे नियम लागू होणार आहे, परंतु त्याच्यामध्ये जो फरक या कर्मचाऱ्यांना मिळणार आहे तो साधारण 5 कोटीपेक्षा जास्त रक्कम असणार आहे. पुढच्या भविष्य काळामध्ये सुद्धा ते नगरपालिकेची सत्ता ज्यावेळेस येईल त्यावेळेस एक आव्हान असणार आहे. ते टप्प्याटप्प्याने ह्या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या रकमा आपण त्यांना भविष्य काळामध्ये या ठिकाणी नगरपालिका देणार आहे. आणि नगरपालिकेने खरं तर ती जबाबदारी घेतली म्हणून कुठेतरी शासन देखील या निर्णयापर्यंत पोहोचलं असं मला या ठिकाणी वाटतं. आणि खरंच कर्मचाऱ्यांच्या जीवनामध्ये एक आनंद होणारा, आणि अनेक कर्मचाऱ्यांचे मला फोन आले की 5 वर्षाची मागची तुमची जी बॉडी होती जनरल सभा ती अतिशय चांगली होती की ज्यांनी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं शासनाकडे पाठपुरावा केला आणि एक अनेक वर्षांचा प्रलंबित असणारा 103 कर्मचाऱ्यांचा प्रश्न मला वाटतं आता कुठेतरी निकाली मिळालेला आहे. 86 पूर्वीचे काय कर्मचारी होते, 93 पूर्वीचे काय होते आणि 93 नंतरचे काय होते, या सगळ्यांचे प्रश्न आता या ठिकाणी सुटलेले आहेत. आणि नगरपालिकेच्या या निर्णयामुळं शहरातील जो अतिरिक्त कर्मचाऱ्यांवरती एक 25-30 लाखाचा नगरपालिकेचा बोजा जो होता तो देखील आता कमी होणार आहे. म्हणजे नगरपालिकेची देखील वर्षाला एखाद्या एक 2.5 ते 3 कोटी रुपये वाचणार आहेत आणि ते कुठेतरी आता विकासाच्या कामाला देखील उपयोगी पडतील असं मला वाटतं. आणि या झालेल्या निकालामुळं या सर्व आतापर्यंतच्या प्रक्रियेमध्ये आमचे नेते हर्षवर्धनजी पाटील साहेब यांनी शासन स्तरावरती मुख्यमंत्री असतील, नगरविकास विभागाचे सचिव असतील किंवा DMA ऑफिसचे संचालक असतील किंवा विभागीय आयुक्त असतील, ज्या ज्यावेळी आम्हाला मागच्या 5 वर्षामध्ये गरज भासली त्या त्यावेळेस कुठलाही संकोच न ठेवता त्यांनी पूर्ण वेळ आपला त्या ठिकाणी पाठपुरावा त्यांनी केलेला आहे. त्या कर्मचाऱ्यांना शुभेच्छा आपल्या पाठवलेल्या आहेत की त्या कर्मचाऱ्यांचा प्रश्न खरं तर केलेले आहे. त्यामुळं पुन्हा एकदा सर्व कर्मचाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि आम्ही काही इथं कुणाला श्रेयवाद किंवा कुठल्या बाबतीमध्ये भूमिका घ्यायसाठी आलेलो नाही, परंतु आपण प्रामाणिकपणे बघितलेलं आहे की 2007 पासून तसे हे प्रश्न हळूहळू पद्धतीने सुटत गेले आणि मागच्या 5 वर्षात तर अतिशय चांगल्या पद्धतीनं या प्रश्नाच्या बाबतीमध्ये निर्णय झालेले आहेत. आता प्रशासक असल्यामुळे थोड्याशा गोष्टीला विलंब झाला, नाही तर ते अगोदरच हे प्रश्न सुटले असते. आणि कर्मचारी जे आहेत नगर परिषदेचे, अतिशय प्रामाणिकपणे नगरपालिकेमध्ये आपली सेवा बजावतात. त्यातले काही कर्मचारी हे दिवाणी औद्योगिक न्यायालयात गेलेले होते, कर्मचाऱ्यांनी उच्च न्यायालयामध्ये पिटिशन दाखल केलेली होती. त्याच्यामुळे शासन स्तरावरती काही बाबतीमध्ये थोडासा विलंब झाला आहे निर्णय घेण्याला. परंतु या शासनाचे काही धोरण असतात की तांत्रिक टेक्निकल बाबीमध्ये सर्व कर्मचाऱ्यांची कागदपत्रांची पूर्तता करणे, त्यांची शैक्षणिक अर्हता तपासणे, बिंदू नामावली तपासणे, त्यांची पदस्थापना, अस्थायी कर्मचाऱ्यांची कशा पद्धतीचा आक्रमण आहे, हे सगळं तपासून कुठंतरी आता हा निर्णय एकदाचा इंदापूरचा प्रश्न या कर्मचाऱ्यांचा सुटलेला आहे. त्याच्यामुळे चांगलं आनंदाचं वातावरण इंदापूर शहरामध्ये आहे, कर्मचाऱ्यांमध्ये आहे. मनापासून सर्व कर्मचाऱ्यांना आम्ही त्यांच्या झालेल्या निर्णयाबद्दल शुभेच्छा देतो. तो बोलणार आहे का?
नाही.
स्वामी काय विचारा असतो विचारा, बोला प्रश्न. काटे.
हो.